नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आजचा आपला व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे. तर आज गराण्याने खेकडं पकडण्याची पद्धत हे तुम्हाला दाखवणार आहे. तर ते कसे पकडतात, व्हिडिओ आता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. मंडळी, बऱ्याच जणांना कळालं नसेल का गराणी म्हणजे काय. तर गराणी म्हणजे एक काडी घ्यायची असते, याची बाबळीची किंवा कशाची, लवचिक मोडणार नाही अशी, आणि पूर्ण साफ करून त्याला पुढे चारा बांधायचा असतो. चारा आपण कोंबडीचं मांस किंवा बोंबील वगैरे बांधू शकतो आणि ते ज्या बोकात खेकड असेल अशा ठिकाणी घालून खेकडने ते चारा पकडला का हात घालून ते पकडायचं असतं. पण ती पण एक विशेष कला असते, ती बऱ्याच जणांना माहीत नसते. आणि एका खेकडासाठी 10 ते 15 मिनटं थांबावं लागतं, इतक्या कष्टाचे असतात हे खेकडं. हे बघा, या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. इकडे एक जण. हे बघा, आणले आहे ना. हे बघा, पहिली शिकार. हे बघा मित्रांनो, हे असं पकडावं लागतं. हे खूप कष्टाचे खेकडं असतात. हे बघा, शिंगडा आला. हे बघा. हे बघा मित्रांनो, ही अशी पद्धत असते. हे बघा, कश.
आणि माझ्याकडं सांभाळायला. तर मित्रांनो, सकाळपासून इतके खेकडे पकडलेले आहेत आणि आता आम्ही चाललो घरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हे झाड कशाचं आहे कोणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.